मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातनं किंवा भाऊच्या धक्क्यावरनं एक मोठी ब्रेकिंग बातमी समोर येत आहे. नुकतीच चावडीला सुरुवात झाली आहे आणि शाळा घेतली ती म्हणजे निकी तांबोळी आणि जान्हवी किल्लेकर यांची. या सख्या चुलत मैत्रिणी सीता आणि गीता यांची शाळा झालेली आहे. विशेष करून त्या निकीची. निकीने ज्या पद्धतीने वर्षाताईंचं मातृत्व काढलं होतं, तुम्हाला काय कळणार मातृत्व म्हणजे काय, तर यावरती भाष्य करताना बोट ठेवताना रितेश भाऊ यांनी पुन्हा एकदा निकी तांबोळीला सुनावलं आहे की तुम्ही किती खालच्या थराला जाल. रितेश भाऊ, खरंच तुम्ही बोललात, ही निकी किती खालच्या थराला जाणार आहे. आज मातृत्व काढलं, तुम्ही वर्षाताईंना खूप बोललात, खूप बोललात, त्याच्याविषयी मी तुम्हाला बोललेलो होतं, पण हे जे काही तुम्ही बोललेलं आहात ना हे चुकीचं आहे. आणि बघा तुम्ही अख्खा महाराष्ट्र तुम्हाला बघतोय. अशा पद्धतीने रितेश भाऊने त्या निकीची शाळा घेतलेली आहे. आणि इथे जान्हवीला पण रितेश भाऊ ओरडलेले आहेत की किती वेळा तुम्हाला मी सांगितलंय लायकी लायकी लायकी, तुमची काय लायकी आहे. गेल्या वेळी मी तुम्हाला आरसा दाखवला होता की आपली लायकी काय आहे, परंतु तुम्ही प्रत्येक वेळी सदस्याची लायकी काढता, तर हे मी खपून घेणार नाही, अशा शब्दामध्ये जान्हवीची शाळा घेतलेली आहे. आणि निकीला पुन्हा एकदा तिची जागा दाखवून दिलेली आहे. निकीला असं पण बोलताना ते दिसलेले आहेत की पहिल्या आठवड्यामध्ये तुम्ही जे काही केलं त्याच्यानंतर मी ओरडलो, मला वाट मला वाटलं होतं तुम्ही सुधराल, परंतु तुमच्यामध्ये ती अजिबात क्षमता नाही. तर अशा प्रकारे या सीता आणि गीताची रितेश भाऊने शाळा घेतली. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा.